नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघा मी मस्त अशी रेसिपी बनवलेली आहे, झटपट होणारी आहे. ती तुम्ही नाश्त्यासाठी जेवणासाठी पण बनवू शकता. झटपट होणारी आहे, कमी वेळेत बनते आणि तेवढीच टेस्टी पण लागते. आणि चटणीसाठी पण आपण खूप सारं साहित्य वापरलेलं नाही, एकदम थोड्या वेळात चटणी पण कले केलेली आहे. आणि कलर चटणीचा एवढा हिरवा का आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका मैत्रिणींनो. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर पण करा. आणि कोण नवीन मैत्रिणी चॅनल आपला बघत असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा, प्लीज सपोर्ट पण करा माझ्या व्हिडिओंना. आणि ही रस रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा मला. तर चला आपण सुरुवात करूया रेसिपीला. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच करून बघणार, मला पूर्ण खात्री आहे. म्हणजे ती बघितल्यानंतरच आपल्याला खावीशी वाटते. तर मी आता काय काय साहित्य वापरते त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते. इथे मी काचेचा बाउल घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तांदळाचा इथे तुम्ही कोणताही तुमच्याकडे जो अवेलेबल तांदूळ असेल त्याचा वापर करू शकता. तुमच्याकडे रेशनिंगचे असेल तेही चालतील किंवा तुम्ही वापरात दररोजच्या वापरामध्ये जे तांदूळ वापरत असाल तेही चालेल. तर इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. एक वाटी तांदूळ, त्याच्यासाठी आपल्याला अर्धी वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. आता दोन्ही आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहेत आणि आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातली जी पावडर आहे डाळीमधली पूर्ण निघून गेली पाहिजे. तरी मी धुवून घेते तांदूळ आणि डाळ. चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. मी आता धुवून घेतलेली आहे बघा. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच मला एक कॉमेंट करायला विसरू नका. म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात नक्कीच मला कळेल मैत्रिणींनो. तुम्हाला माझे व्हिडिओ कोणते बघायला आवडतील तसं पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही आम्हाला ही रेसिपी बनवून बनवून दाखवा, नक्कीच मी ट्राय करणार. तर आता मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत बघा, एकदम पांढरं पाणी झालेलं आहे. तोपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, झाकून ठेवायचं आहे आपल्याला. जवळजवळ सात ते आठ तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर इथे आपले सात ते आठ तास भिजवून झालेले आहेत तांदूळ आणि उडीद डाळ. ते एकदम मऊ असे भिजले गेले पाहिजे. कमीत कमी सात ते आठ तास तांदूळ आणि डाळ भिजवा. आता इथे आपण अगोदर स्वच्छ धुतलेले आहेत, काही गरज नाही परत धुवायची. कोणी कोणी काय करतं मैत्रिणी, ह्याच पाण्यामध्ये आपलं जे बॅटर असतं ते वाटलं जातं मिक्सरला. हे पाणी फेकायचं नाही, याच पाण्यामध्ये वाटायचं. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत.
पोहे आपल्याला आपण जे पोह्यांसाठी घरी वापरतो त्याच पोह्यांचा इथे वापर करायचा आहे आपल्याला. अर्धी वाटी पोहे धुवून घेतलेले एक पाण्याने मी. आपले म्हणजे अगोदर नाही भिजायला टाकायचं, कसं आता आपण तांदूळ हे वाटेपर्यंत आपले पोहे लगेच भिजल्या जातात, पोहे भिजायला वेळ जास्त लागत नाही. आपले तांदूळ आणि डाळ होई वाटून होईपर्यंत आपले पोहे पण इकडे भिजतात. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, एक वाटी टाकले, दीडच वाटीचे, त्याच्यामुळं पूर्ण एका मिक्सरच्या भांड्यात बसलेलं आहे, मोठं भांडं आहे. आता मग भांड्यामध्ये मी सगळं डाळ आणि तांदूळ काढून घेतलेले, पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पोहे भिजलेले आहेत, पोहे पण आपल्याला त्याच्यामध्येच टाकून वाटायचे आहेत. पोह्यांमधलं पण आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे, बिलकुल पाणी नाही ठेवायचं, सुके करून घ्यायचे आहेत पाणी. पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे. बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ, तांदूळ आणि पोहे वाटून घेते. आता एकदम बारीक पेस्ट वाटायची मैत्रिणींनो, बी एकदम बारीक, बिलकुलही कण राहिले नाही पाहिजे तांदळाचे. डाळ तर लगेच वाटल्या जाते. तर बघा मी एकदम मस्त अशी पोह्यांनी एकदम पांढरं शुभ्र असा कलर आलेला आहे. एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची आहे. याला तुम्ही इडलीची बहीण बोललं तरी चालेल, पण आपण वेगळ्या आकारात बनवणार आहोत. तर बॅटर आपल्याला आपण इडली डोसा बनवतो तेवढं घट्ट नाही ठेवायचं आहे. बॅटर आपल्याला एकदम पातळ बनवायचं आहे. बघा एकदम बारीक वाटून घ्यायचं, बिलकुल कण नाही राहिला पाहिजे. एकदम पेस्ट म्हणजे जशी पेस्ट असते ना एकदम एवढी बारीक, एवढं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी दह्याचा वापर केलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा नाही आहे, सोडा टाकायचा नाही, फुगण्यासाठी आपल्याला कशाचा याच्यामध्ये वापर नाही करायचा. अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला फक्त ही मेहनत असते याच्यामध्ये, या रेसिपीमध्ये आपल्याला चार ते पाच मिन मिनिट मैत्रिणी हे फेटायचं आहे, चार ते पाच मिनिट. तर आपण दही याच्यामध्ये अर्धी वाटीचा वापर केलेला आहे. दही टाकल्यानंतर बघा मी किती पातळ बॅटर बनवलेलं आहे, त्या पद्धतीने बनवलं बनवा, कारण खूप घट्ट बनवलं ना तर तुमची जो पदार्थ आपण बनवणार आहोत तो छान होणार नाही. तर बघा इतपत पातळ बनवून घ्यायचं आहे आपल्याला बॅटर. आणि तुम्हाला जेवढं मिक्स करता येईल तेवढं मिक्स करायचं आहे, तेवढं तुमचं बॅटर हे हलकं होणार. आणि तुम्ही जो नाश्ता बनवणार तो पण एकदम स्पॉन्जी, हलका आणि खूप छान होणार. तर इथे मी चार ते पाच मिनिट मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्स करून आपलं झालेलं आहे. तर बघा इतपत पातळ ठेवायचं आहे आपल्याला, खूप घट्ट नाही ठेवायचं.
आता हे बॅटर आपल्याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. बारा ते तेरा तास हे मस्त असं ठेवून द्यायचं आहे साईडला. आता मी रात्री बनवलेलं म्हणजे सकाळी नाश्त्यासाठी हे बनवलेलं होतं, तर मी रात्रभर ठेवलेलं आहे. तर चटणी कशी बनवायची एकदम वेगळ्या पद्धतीने. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची आहे, गावठी कोथिंबीर मस्त हिरवीगार. त्यानंतर इथे पुदिना टाकलेला आहे मी, हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रकचे दोन तुकडे घेतलेले आहेत आणि लसूण टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला वापर करायचा आहे थोडे शेंग शेंगदाण्याचा खूप नाही वापर करायचा. बघा मी शेंगदाणे किती घेतलेले तेवढेच टाकायचे, थोडे टाकायचे, अगदी मूठभर शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला इथे. आणि आपल्याला आपण जी चटणी वाटणार आहोत तिचा कलर हिरवाच्या हिरवा राहण्यासाठी इथे आपल्याला थोडासा बर्फाचा वापर करायचा आहे. थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ पण लगेच चटणीमध्ये वाटून घ्या, म्हणजे व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं. आणि आपण जेव्हा बर्फ चटणीमध्ये वाटतो ना मैत्रिणी, एकदम मस्त अशी भन्नाट म्हणजे इतका छान कलर येतो ना त्याचा, इतका अप्रतिम कलर येतो. तर इथे चार तुकडे मी बर्फाचे टाकून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरला मस्त अशी बारीक पेस्ट बनवायची आहे. तर आता मी मिक्सरला फिरून घेते बघा आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही पहिला पण पहिला पण व्हिडिओमध्ये मी दाखवले चटणीचा कलर कसा आलेला आहे. खूप मस्त चटणी झालेली मैत्रिणींनो. अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही चटणी करून बघा, पण तुम्ही कधीही खोबऱ्याचा वापर करणार नाही चटणीमध्ये. आणि झटपट होते, कमी साहित्यात होते. आपण खोबऱ्याची वगैरे खोबरं काढा, खूप झंझट असते ती. अशी बनवा तुम्ही इडलीसोबत पण ही चटणी खाऊ शकता किंवा डोशाबरोबर खाऊ शकता, पराठ्यांबरोबर ही चटणी खाऊ शकता तुम्ही, एवढी अप्रतिम लागते. आणि बघा इतपत अशी मस्त अशी पातळ बारीक एकदम वाटून घ्यायची आहे. मी एकदम बारीक अशी पेस्ट वाटलेली आहे. हिला फोडणी देण्याची वगैरे काही गरज नाही, अशी चव एकदम भारी लागते. तर बघा नक्की तुम्ही करून बघा चटणी, तर स्पेशल नक्कीच बनवा. तर इथे आपली आता चटणी पण तयार झालेली आहे. आता आपण आपण बॅटर घेऊया, आपलं कसं झालेलं आहे. आता हे रात्रभर मी ठेवलेलं बघा, पूर्ण रात्र बारा ते तेरा तास ठेवून द्यायचं आहे. तर बघा किती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि एकदम जाळीदार झालेलं आहे मैत्रिणींनो. इथे आपण कशाचाही इनो नाही, सोडा नाही, बिलकुल कशाचाही वापर केलेला नाही. तरी आपलं बॅटर बघा एकदम मस्त असं खूप छान असे बबल्स आलेले आहे त्याच्यावरती, मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे.
ताटामध्येच ठेवा, खूप जाड अशी लेअर आपल्याला ठेवायची नाही, त्याची पातळच ठेवायची आहे. आता इथे मी ताट घेतलेले आहे, असं तुमच्याकडे ताट असेल तर ताट घ्या तुम्ही. ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे, चिटकत नाही पण आपण तेल लावलेलं बरं, चिटकलं तर. आता हे बॅटर आपल्याला ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता मीठ टाकायचं राहिलं होतं, मी मीठ टाकून घेते. मिक्स करून घ्यायचं, मी अगोदर मीठ नव्हतं टाकलेलं. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपल्याला ताटामध्ये ओता ओतायचं आहे मैत्रिणींनो. आता ह्या बॅट म्हणजे आपण हे ओतलेले नाही, याची जाडी जास्त नाही ठेवायची, आपल्याला पातळ बनवायचं आहे. तर बघा मी अर्धीच ताट ओतलेलं आहे, पूर्ण ताट भरलेलं नाही. नंतर ते फुगतं, खूप जाडी अशी लेअर ठेवायची नाही त्याची. आणि याच्यावरती टेस्ट येण्यासाठी ना मैत्रिणींनो मिरी मी ठेचून टाकलेली आहे. याच्यावरती तुम्ही मिरची पावडर पण भुरळू शकता, कारण आपण चटणी बनवली त्याच्यामुळे मी मिरची पावडर नाही टाकली. आता एक कढई ठेवायची आपल्याला गॅसवरती, त्याच्यामध्ये बघा मी पाणी टाकलेलं आहे, स्टँड ठेवलेला आहे. ही माझी ढोकळा वगैरे बनवायची कढई आहे. आता ताटामध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि हे फक्त आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ठेवाय, दहा मिनिट ठेवले ना तरी खूप पुष्कळ होतात, लगेच आपला नाश्ता रेडी होतो. मैत्रिणींनो ही रेसिपी नक्कीच करून बघा तुम्ही, सगळ्यांना नक्कीच आवडणार, आम्हाला सगळ्यांना भरपूर आवडली. नक्की करून बघा, झटपट आहे. तुम्ही टिफिनसाठी पण बनवू शकता, बिलकुल कडक होत नाही, एकदम एक एवढी सॉफ्ट राहते ना, तुम्ही जेव्हा स्वतः बनवाल ना तेव्हा तुम्हाला कळेल तर कसली मस्त रेसिपी आहे. तर आपल्याला दहा मिनटं ठेवायचे आहेत. आता आपले दहा दहा मिनिट झालेले आहेत बघा. आपला आपली मस्त असं खूप छान असं फुगलेलं पूर्ण ताट भरलेलं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण ताट भरलेलं एवढं फुगलेलं आहे ते. आता आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी हे काढून ठेवायचे, गरम गरम नाही लगेच, आपण कसं गरम गरम लगेच हे करतो तर ते चिटकलं जातं चाकूला वगैरे. थंड होऊन द्यायचं आहे. आणि याच्यावरती तुम्ही तुम्हाला हवं असेल तर मिरची पावडर पण टाकू शकता, पण आपण चटणीमध्ये मिरची टाकली त्याच्यामुळे गरज नाही, लहान मुलं पण खाऊ शकतात. हे नुसतं खाल्लं ना तरी खूप छान लागतं. आता थंड झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला हवा तो आकार याच्यामध्ये तुम्ही तुकडे करू शकता. तर मी चौकोनीच केलेले आहेत.
गरम गरम बिलकुल तुकडे करा म्हणजे भरपूर करायचे नाही, नाही तर सगळं तुटल्या जाणार. दहा मिनिट फॅनखाली ठेवून द्यायचं. तर बघा इथे आपलं थंड झालेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता केवढे मस्त झालेलं आहे. एकदम हलकं झालेलं आहे, एकदम हलकं. म्हणजे तुम्ही बोलाल ना, आपण हे जेवढं फेटलेलं आहे ना आपण, तर तेवढं ते हलकं होतं. आणि वेगळा काहीतरी नाश्ता, म्हणजे इडलीसारखी टेस्ट नाही लागत मैत्रिणी, याची एकदम वेगळी टेस्ट लागते. तुम्हाला दाखवते बघा वड्या कशा एकदम सॉफ्ट अशा आणि एकदम जाळीदार झालेल्या आहेत मैत्रिणींनो, एकदम जाळीदार. तर बघा इथे आपली चटणी पण तयार झालेली आहे आणि मी आता वरून कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. कसा वाटला video like share subscribe. Bye मैत्रिणींनो.